तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी माणूस या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काल परवा जी घटना घडली ती अत्यंत दुःखाची घटना घडलेली. आपल्या भारतामधले हिंदू लोक काही काश्मीरमध्ये फिरायला जात असताना तिथल्या जिहादी आतंकवादी लोकांनी आपल्या अठ्ठावीस जणांचा बळी घेतलेला आहे. तर मित्रांनो, ही आपल्यासाठी खूप दुःखाची घटना आहे. ही घटना घडल्यास आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ह्यांनी लगेच त्याच्यावरती आवाज उचलला. कोणता आवाज उचलला ते पाहण्या अगोदर मित्रांनो, व्हिडिओला जर लाईक नसेल केली तर व्हिडिओला एक लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघत राहा Marathi manus vikas. आपल्या भारतामध्ये कायदा व्यवस्था राहिलेली नाही. तसेच आज जर खऱ्या नियमाने जर म्हणलं तर आज भारतामध्येही आपल्या हिंदू मुली घराच्या बाहेरही निघू शकत नाही. खूप दुःखाची घटना आहे मित्रांनो. आज आपले अठ्ठावीस जण काश्मीरमध्ये जात असताना त्यांच्यावर डायरेक्ट जात नाही विचारली ना राज्य नाही विचारलं, धर्म विचारला आणि धर्म त्यांनी सांगितला हिंदू, तर डायरेक्ट त्यांनी त्यांच्यावरती गोळीबार केला. अत्यंत दुःखाची घटना आहे माझ्यासाठी, तुमच्यासाठी, सर्वांसाठी. सोशल मीडियाचा वापर करून मी तुम्हाला एकच सांगतो, हिंदूंनो, आज जर तुम्ही भारत देशामध्ये एक जर नाही झालात तर आज भारतावरही इस्लाम कब्जा करू शकतो. पण इतकं लक्षात घ्या, तुम्ही भारत सोडून कोणत्याच देशामध्ये जाऊ शकणार नाही. कोणत्याही देशावर, कोणत्याही देशामध्ये जा, कोणत्याही देशावर त्यांनी राज्य केलेलं आहे पहिलंच. त्यासाठी सांगतो मित्रांनो, आज भारतातल्या हिंदूंना जागृत मी करणार आहे किंवा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करून तुम्ही जागृत करा. माझी हीच माझ्या हिंदू बांधवांना विनंती आहे. मित्रांनो, आज जर तुम्ही एक जर नाही जर झाला तर उद्याच्याला तुम्हाला घर सोडूनही कुठेच कोणत्या देशामध्ये जाता येणार नाही. बघा मित्रांनो, काश्मीरमध्ये आपले अठ्ठावीस जण फिरायला जात असताना एका भेळच्या हॉटेलमध्ये भेळ खात असताना त्यांना विचारलं गेलं की तुमचा धर्म काय आहे. बघा, इतके माधुरचोत लोक आहेत, इतके मा च्या बैठकीमध्ये पाच निर्णय.
अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये पाकिस्तानी नागरिकांनी हा भारत देश सोडावा. नंबर एक, सिंधू जल करार स्थगित. नंबर दोन, अटारी बॉर्डर बंद. नंबर तीन, पाकिस्तानी नागरिकांना दिलेला हिस्सा भारतामधील रद्द. पाकिस्तानचे जे दिल्लीवरती कर्मचारी आहेत त्यांनाही कपात करण्यात आलेला आहे.